श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 4 मार्च 2024, माघ कृष्ण अष्टमी. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करू शकाल, परंतु आज कार्यक्षेत्रामध्ये विरोध वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होतात, आज तुम्हाला ती प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये देखील आज तुम्हाला यश येईल. नवविवाहितांसाठी आणि प्रेमी युगुलांसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला जुन्या आजारांनी पुन्हा त्रस्त करण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना देखील आज काळजी घ्यावी. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज कायदेशीर बाबींची शहानिशा केल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं वागावं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य देखील प्राप्त होईल. आर्थिक विवंचना आज तुमच्या कमी होतील. एकंदरीतच आजचा दिवस हा तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारा ठरू शकतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. आर्थिक, कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग, परिस्थिती आणि विशेषतः व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. आजचं ग्रहमान दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा तुम्हाला संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. अंतर्गत स्पर्धेला आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आज तुम्ही वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. नवीन व्यावसायिक संधींचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंद, उत्साह आणि आत्मविश्वासानं भरलेला जाईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देऊ शकतो. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आर्थिक गुंतवणूक आज विचारपूर्वक करावी. शेअर्समध्ये आणि जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कामानिमित्त, व्यवसायानिमित्त प्रवास घडवणार आहे. या प्रवासामध्ये आज तुम्हाला दगदग होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय तुम्ही घेणं गरजेचं आहे. ही परिस्थिती असताना देखील आज तुम्हाला व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये चांगल्या संधींचा लाभ होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आजचा दिवस तुम्हाला अनेक अर्थानं लाभ प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची तुम्हाला जाणीव होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. विपरीत परिस्थिती तुम्हाला योग्य पद्धतीने हाताळता येईल. त्यामुळे अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस हा विशेष महत्त्वपूर्ण जाणार आहे. आज तुमच्यावर आलेल्या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल.